Good morning guys, ride with black डेव्हिलच्या नव्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आम्ही चाललो आहे भीमाशंकरला. म्हणजे मी आता दोन दिवसापूर्वी भीमाशंकरला गेलो होतो, पण मला व्यवस्थित शूट करता नाही आलं, म्हणून आता मी परत माझ्या स्कूल फ्रेंडसोबत प्लॅन केलेलं आहे. आणि सकाळी सहा वाजता निघायचा प्लॅनिंग होता आणि आता किती वाजलेत?
साडेआठ.
साडेआठ वाजलेले आहेत. तरी पण आमचं निघायचं अजून बेत झालं नाही, कारण की आमचे मित्र आहेत विश्रांतवाडीतले निलेश, ते भरपूर लेट आलेले आहेत. तर आता आम्ही इथून सांगवीतून निघालेलो आहे. तर आता इथून आम्हाला जायला साडेतीन चार तास तास तरी लागणार आहेत. आणि प्लस आज रविवार आहे, त्यामुळं मंदिरात इतकी गर्दी लागणार आहे ना, तर माहीत नाही आता कसं दर्शन होतं आहे, त्याच्यावरती डिपेंड्स ऑन सिच्युएशन आहे. चला आता निघतोच आहे मी थोड्या वेळात. मेट्रोचं काम बऱ्यापैकी झालं आहे, ऐंशी टक्के तरी काम झालेलं आहे.
हम्म, झालं झालं.
अरे स्पीड ब्रेकर, त्याचा स्पीड ब्रेकर आला ना, ब्रेक नाही मारायचा, टाकून द्यायची.
हा. हा.
ब्रेक मारल्या का होतं माहिती का, ते गाडी स्लिप होते.
हा.
आज भरपूर लेट झालं आणि तसं आज रविवार आहे ना, तर मला गॅरंटीच आहे की मंदिरामध्ये भरपूर गर्दी लागणारच आहे.
हा.
फायनली आमचे मित्र आलेले आहेत सगळेजण आणि आम्ही आता चाललोय जोगेश्वरी मिसळला.
चला चला इथं चलो.
समोर जोगेश्वरी मिसळ आहे, तिकडे आम्ही आता नाश्ता वगैरे करणार आहे, कारण की ह्यांनी तर सकाळी इडली वगैरे खाल्लेत, इडली उडीद वडा, अजून तर आम्ही काही खाल्लं नाहीये. तरी मेरे दिल में ख्याल आता है.
जाऊ दे.
अरे नारायणगाव साईडनी जाणार असतो ना आपण, नारायणगावमध्ये प्रॉपर मिसळ खाल्ली,
हा. हा.
असली क्वालिटी मिसळ ना भाई, एक नंबर, म्हणजे नाही का. आणि चुकून खाल्ली होती गोंद्याच्या गाडीचं नाही का, ते ॲक्सिडेंटची केबल तुटली होती त्यामुळं.
हा. हा. हा.
अ
हा. हे काय ओ करायला लागलं. हे लगाड ते लगाड.
याला गाड पण पिक्चर लय भारी होता जत्रा.
मॅचचा आस्वाद.
मित्रांनो व्हिडिओमध्ये शिव्या दिल्याशिवाय व्हिडिओ पूर्ण होत नाही. आता समोरचा चालला येलो टी शर्टवाला.
मित्रांनो, ह्याच्या काय म्हणतात युट्यूबवर एवढे स्ट्राईक मारा ना, ह्याचा ह्याचा चाललाच नाही पाहिजे मॅच.
मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला होती, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो मी आता आहे कोणते गाव आहे, चासगाव आहे ना, तर चास गावामध्ये आहे, कारण की नाही हे चासगाव आहे.
म्हशीच्या गांडीत चार कधीच गेलं लावडे आहे. चार किलोमीटर चार आपण चारच्या पुढं आलोय.
हो का?
हो का काय हो का जाऊ का तुला?
नाही मला नाही वाटत चासगाव आहे रे.
तर मित्रांनो, कारण मला एक सजेशन द्यायचं आहे की तुम्ही जर येत असाल तर <laughs> अरे मित्रांनो, व्हिडिओ प्रोफेशनल आहे, माझ्या मागे ना बघा, मी प्रोफेशनल व्हिडिओ बनवतोय मित्रांनो, प्रोफेशनल व्हिडिओ बनवतो, पण माझ्या मागे आहे ना अनप्रोफेशनल माणूस बसला, त्यामुळे आहे ना कॉमेंट्री म्हणजे ना
खड्डा कसा द्यायचा? मित्रांनो मित्रांनो हा व्हिडिओ वर्गल होणार आहे, वर्गल वर्गल करणार आहे मी, एकदम वर्गल व्हिडिओ करणार आहे हा.
हा ना नाही हा नाही कॉ आणि कॉमेंट्री म्हणजे ना <laughs> बघा मित्रांनो, ब्लॉग न करून देण्याचा प्रयत्न चालू आहेत मागणं.
एकदम व्हिडिओची आई झाली. आज मी याला ब्लॉगच करू देणार नाही, बघा तुम्ही फक्त माझा घ्या आता तुम्ही. कारण कारण हा बोल ना बोल लवड्या आता
<laughs> तर ए हा मनाने हसतोय.
हस तरी मनाने लवड्या काय
तर मला हे सांगायचं की हा रस्ता म्हणजे खूप खराब आहे, म्हणजे नाही का, मी आत्ता मध्ये आलो होतो, फिफ्टी पर्सेंट रस्ता खराब आहे. आणि जो मंचरचा रोड नाही, मी मी इकड अहो मित्रांनो सांगायचं झालं तर मी माझी काशी इकडनंच घातली होती पाट पाट, आणि आणि येताना तिकडनं आलो होतो.
लवडा तो तिथून गेला होता ना हायवेने माझ्या म्हणे इथून आलो होतो बोलला माझ
पण आता म्हणतात ना यांना इकडं आता नाही, परत इकडं परत इकडं काशी घातली, कारण की ह्यांना इथं घालायची होती म्हणून मी पण घालू लागलो यांच्यासोबत.
नाही परत काशी घालायचे म्हणून इथं परत काशी घाला,
असा विषय झालेला आहे. बघा मित्रांनो, मला कोणतीही गाडी चालेल पण वॅगनर गाडी मी कधीही घेणार नाही. वॅगनर गाडीच्या
कारण आपल्या ऐपतच नाही वॅगनर घेण्याची.
वॅगनर घ्यायची माझी ऐपत नाही आहे, म्हणजे कोणतीच गाडी घेण्याची नाही, आणि जरी आली तरी मी वॅगनर घेणार नाही.
हा आली तरी घेणार नाही म्हणे, मस्त पॉवर म्हणतात त्याला.
बघा कसले ओव्हरटेक, फुल वॅगनर वॅगनर अय विषय सगळीकडे वॅगनर वॅगनर आहे. बघा आता ही एक वॅगनर गेली आमच्या पुढं, त्याच्या पुढं अजून एक वॅगनर गाडी आहे
काही आम्ही इथं जाताना पहिल्यांदा इथं नाश्ता केला होता या ठिकाणी.
इकडे का. अरे ए, आता हा
आणि हा म्हणतोय की वर्गर नाही म्हणे व्हिडिओ. अरे आई घाला स्वतःच मॅचचा आस्वाद.
आता हा म्हणतोय वल्गर. मित्रांनो व्हिडिओमध्ये शिव्या दिल्याशिवाय व्हिडिओ पूर्ण होत नाही. आता समोरचा चालला येलो टी शर्टवाला.
मित्रांनो ह्याच्या काय म्हणतात युट्यूबवर एवढे स्ट्राईक मारा ना, ह्याचा ह्याचा चाललाच नाही पाहिजे मॅच.
मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला होती, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, मग स्ट्राईक मारू नका. स्वागत आहे.
घ्यायचे ना वीस वीस रुपये, हा ना वीस वीस रुपये घ्यायचे ना.
काय
पार्किंग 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 पार्किंग
लय गर्दी आहे, गर्दी लई आहे.
मुखदर्शन घ्यावं लागणार, ते बी भेटते का नाही काय माहिती.
दे एल ई डी वरती बघायचं पद्धत, पण एल ई डी वरती बघायचे पण पैसे घेतात ते माहिती आहे का?
काय नाही रे केळे.
अहो दोनशे दोनशे रुपये घेतले होते आमच्याकडनं. म्हणले आतमध्ये दर्शन दर्शन, आतमध्ये गेलो दोनशे दोनशे रुपये देऊन बघितलं एल ई डी वरती बघायचं आणि बाहेर पडायचं. आईला म्हणलं अवघड आहे.
अहो ते विषय तुला सांगतो काय असतो, तू त्या आवरात आलास ना, ती महत्वाची गोष्ट.
हा
तो जो आवरा असतो ना देवाचा,
आवार आवार
त्याच्यामध्ये बी नाही, बाहेरच एल ई डी लावला होता पडदा लावून डायरेक्ट.
अरे ते मंदिर कुठे? तू घरी एक काम कर ना, घरी एक व्हिडिओ व्हिडिओ ओपन कर युट्यूब वर आणि तिथंच दर्शन घे. सूते
बापरे भाग इधर आहे
किरण्या बघताय स्टेटस.
शिंदे आला विषय.
तुमच्या टू.
पोलीसवाला
बस आडवी लागली होती, आम्ही या साईडला थांबलो थांबलो खाली
हा हा ते आम्हाला बी बोलत होता तो.
आणि डायरेक्ट बुंक इकडनं काढली का आला डायरेक्ट.
हा हा
म्हणलं अरे काय बलात्कार बिलात्कार चालू आहे का काय म्हणलं आईच्या गावात.
हा
एवढी का घाई असते टू व्हीलर वाल्यांना?
लय घाई होती.
तुम्हाला बोलला का काय?
ना, आम्हाला थांबवलं होतं त्यांनी पाच मिनिटं.
आम्ही निघलो तो
आम्ही बी गप थांबलो, म्हणलं जाऊन दे.
नाही गाणं उडला होता बाई.
कसं विषय, एक तर हे हॉर्न वाजवतोय मारण्याची, याला म्हणलं नको हॉर्न वाजवू, फोर व्हीलर.
तर फायनली आम्ही पोचलेलो आहे भीमाशंकरला. आता टायमिंग झालं असेल अंदाजन तेरा बेचाळीस, म्हणजे एक बेचाळीस झालेले आहेत.
एक बेचाळीस.
आता इत-, इतकी भयानक गर्दी होती ना, भयानक गर्दी म्हणजे पोलिस पण नाही का, म्हणजे
भयान गर्दी. पोलीस एवढे फ्रस्ट्रेटेड झाले होते का एका पोलीसवाल्यांनी तर बोलले एवढी काय घाई घाई आहे तुम्हाला, तुम्हाला काय कुठं बलात्कार बघायला जायचं आहे का?
भरपूर फ्रस्ट्रेटेड झालेत पोलिस. <laughs> नाही म्हणजे भरपूर, म्हणजे इतकं ट्रॅफिक आहे ना, पाच किलोमीटरचं ट्रॅफिकच आहे. अपना तुझ्या भो
आडवा युट्यूबला आडवा टाकायचा असतो, उभा नाही, आडवा करून टाकायचा असतो युट्यूबला व्हिडिओ.
आडवा असो ह्या उभा युट्यूबला व्हिडिओ, हा म्हणतो की युट्यूबला उभा व्हिडिओ टाकू नका, आडवा व्हिडिओ टाकायला लागतोय.
तुमचे मनच घाण आहे. आडवा करून टाकायचा असतो.
आपण कुठं टाकतोय?
हा आमचा आर्मी मॅन.
आर्मी मॅन आणि हे आपल्या प्रोफेशनल.
मग किती गर्दी होती, आता जाताना पण गर्दी असेल.
टोट आमचं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे. म्हणजे आतमध्ये जायला भरपूर गर्दी होती आणि आज संडे असल्यामुळे तर भरपूरच गर्दी आहे, म्हणजे एकमेकांना लागून सुट्ट्या आलेल्या आहेत. आता आता इथं सगळेजण केळं खातात आहे, अक्षय पण केळं खातोय. तर आता परतीचा प्रवास थोड्याच वेळात चालू करणार आहे आम्ही.
पहिली गोष्ट याला सुट्टी.
काढताना तिथं तुला झाडे.
दिसत नाही, डायरेक्ट डोंगर दगड.
अरे काढ की. बोलले एवढ्यात तो खाऊन रिकामा झाला, तू फोटो काढतोय.
तुम्ही लोक बालाजी गेलते ना?
चल चला मित्रांनो, अशा प्रकारे परतीचा प्रवास चालू झालेला आहे.
आता
भीमाशंकरच्या पार्किंगमधनं आम्ही निघालेलो आहे. आता अक्षय किती टाइम झालाय?
करेक्ट वाजलेले आहेत तीन वाजून पस्तीस मिनिटं.
ओके, चला चला लवकर चला.
चला चला चला
आता साडेतीनच्या आसपास झालं टायमिंग. आता येताना जसं ट्रॅफिक लागलं तसं जाताना पण ट्रॅफिक लागेल असं मला वाटतंय, त्यामुळे आम्ही लवकरात लवकर निघण्याचा प्रयत्न करतोय.
टू व्हीलरला हात असा हात करून ना तुझा शंभर रुपये पेट्रोल द्यायला लागतो.
चलो मागा, चला आता
ड्रायव्हर ड्रायव्हर आमचा. अरे
निघलो ना, निघले आलं. ए, ए, ए.
भांड झालं का? हॉर्न वाजाते, चलो हॉर्न कसला कमावला असेल मी पोलीस पकडे.
नाही त्यांनी बबल बी केला असं पुढे जाम झालंय जाम झालंय जाम झालंय. येऊ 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 ए मयूर फुल झगडा झगडा झगडा
चाटणी परत नाही खाणार लागली.
हा दुसरा आपण काहीतरी मेनू मागू ना, दुसरा
नंतर काजू पनीर मागवा.
वो घर जाने का ही.
काय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये. आता मस्तपैकी आमचं जेवण झालं, जेवण करून आम्ही निघालो मंचर राजगुरु नगर वाया पुणे. नाही अरे यार. तर मित्रांनो आमचं मस्तपैकी जेवण झालं, आता आम्ही पुण्याकडे निघालोय वाया मंचर राजगुरुनगर. आता मी राजगुरुनगरच्या बायपासला आहे. आता साधारणतः इथून मला एक ते दीड तास तरी लागेल पुण्यामध्ये पोहोचायला. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.